गोलीगत सूरज चव्हाण इंस्टाग्राम स्टार हे नाव आपण बऱ्याचदा ऐकलं असेल. आपल्या इंस्टाग्रामलाही सूरज चव्हाणचे व्हिडिओ दिसत असतील. हा सूरज चव्हाण काही दिवसापूर्वी बिग बॉसच्या घरामध्ये पोहोचला. बिग बॉस सीझन 5 हा चालू आहे आणि ह्या बिग बॉसच्या घरामध्ये सूरज चव्हाणची एंट्री झालेली आहे. तर सूरज चव्हाण कोण आहे, खरी कहाणी काय आहे, कुठून सूरज चव्हाण इथपर्यंत पोहोचला आहे आणि कशा पद्धतीने बिग बॉसच्या घरामध्ये सूरज चव्हाण पोहोचला आहे, त्याचं गाव कोणतं आहे, त्याची परिस्थिती काय होती आणि कशा पद्धतीने आज तो स्टार झालेला आहे. या महाराष्ट्राच्या मातीतला मराठी छोकरा ज्याला धड शाळाही शिकता येत नाही आणि शुद्ध मराठीही बोलता येत नाही. लक्षात घ्या मित्रांनो, अशी परिस्थिती, हीच खरी परिस्थिती आज आपण आपल्या चॅनलवरती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. तो मित्रांनो, या व्यक्तीचं नाव आहे सूरज चव्हाण. हा बारामतीमधील मोडवे गावचा रहिवासी आहेत. लहानपणामध्येच याचे आईबापाचे छत्र हरवले, म्हणजेच आईबाप स्वर्गवासी झाले. वडिलांना कॅन्सर झाला होता, त्यामुळे वडिलांचा देहांत झाला आणि वडील गेल्याचं दुःख आईलाही सहन न झाल्यामुळे आईने विचारांती म्हणजेच शेवटी झुरून झुरून थोड्या दिवसामध्ये आई आणि आजीचाही अंत झाला. बाबाही अगोदर वारलेले होते. असा हा आई वडिलांचं छत्र हरपलेला सूरज चव्हाण, मोडवे गावचा, बारामती तालुक्यातील. तर हा एकदम लहान, म्हणजे जर त्याला विचारलं कोणी तुझे वडील वारले तुला आठवतंय का, तर तो सरळ सांगतो मी गोट्या खेळत होतो. म्हणजे विचार करा किती लहान हा सूरज असेल त्यावेळेस. गोट्या खेळणं, विटीदांडू खेळणं आणि एकदम गरिबीत कुटुंब. साधारणतः एक 8वी पास झालेला व्यक्ती, 8वीपर्यंतच त्याला शिक्षण करता आलं. जीवनचर्या जगण्यासाठी त्याला मोलमजुरी करावी लागायची आणि त्याची आत्या आणि मोठ्या बहिणीने त्याचा सांभाळ केलेला. तर हा सूरज चव्हाण आज बिग बॉसच्या घरात इतका मोठा गाजलेला शोमध्ये पोहोचला आहे आणि रितेश देशमुख यांचा हा शो बिग बॉस सीझन 5. तर काय झाले बघा, बऱ्याच दिवसापूर्वी टिकटॉक हे खूप गाजत असलेले एक माध्यम होतं आणि ह्या माध्यमावरून बऱ्याच लोकांनी पैसे कमवले आणि त्यावेळेस टिकटॉकवरती टॉपच्या 10 लोकांमध्ये सूरजचं नाव होतं, जे टॉप 10 होते त्या टॉप 10 मध्ये सूरजचं नाव. पण काही कालावधीतच टिकटॉक हे बंद झालं. मग आता टिकटॉक बंद झालं, सूरजला विचार पडला आता करायचं तरी काय. मग काय करायचं बुवा, म्हणून त्याला इंस्टाग्रामचा शोध लागला. म्हणजे इंस्टाग्राम हे सगळ्यांकडेच आहे, पण इंस्टाग्राम नुकतंच चालू झालेलं होतं. आणि त्यावेळेस टॉप 10मध्ये सूरजला चांगल्या पद्धतीने टिकटॉकवरून पैसे मिळायचे, पण ते बंद झालं. आणि त्या काळामध्ये त्याचे टिकटॉकवरून कोणीतरी फसवणूक पण केलेली होती, मोठी चांगली फसवणूक पण झालेली होती. पण नंतर ज्यावेळेस त्याने इंस्टाग्राम बघितलं आणि इंस्टाग्रामवरती स्वतःचं अकाउंट खोलून व्हिडिओ टाकायला सुरुवात केली, रील्स बनवायला चालू केले आणि बघता बघता आज जर बघितलं सूरजचं ऑफिशियल पेज तर 1.2 मिलियन म्हणजेच 12 लाख फॉलोअर्स सूरजचे आहे. तर काय झालं, परिस्थिती खूप हलाखीची. फक्त एक नाटक नौटंकी करता येते, बोलता येतं आणि बोलण्यामध्ये सूरज हा बोबडा बोलतोय, लक्षात घ्या. फक्त स्वभाव विनोदी आणि लोकांना हसवण्याचं काम हे त्याला नेहमी जमायचं. मग याच्यातच त्याने व्हिडिओ शूटिंग चालू केलं, छोटे छोटे रील बनवले, ॲक्टिंग चालू केलं. याच्यामध्ये एकदम मोलमजुरी करता करता खेड्यात वाव, कुठंतरी भिंतीजवळ उभं राहायचं, व्हिडिओ बनवायचा, काहीतरी नवीन पाण्याजवळ, कुठेही रानात, शेतात, जे जमल तशा पद्धतीने हा सूरज व्हिडिओ बनवायचा. पण त्याच्या विनोदी स्वभावामुळे त्याचे व्हिडिओ लोकांना पसंत येऊ लागले आणि अख्ख्या महाराष्ट्राला परिचित हा सूरज चव्हाण झाला. आणि अशा पद्धतीनं हळूहळू हळू प्रयत्न करता करता आज बिग बॉसच्या घरामध्ये, आज म्हणजे तो प्रोग्राम आता चालू आहे, बिग बॉसच्या घरात आहे. म्हणजे सोशल मीडियाचा इन्फ्लुएन्सर हा त्याचा प्रवास राहिलेला आहे. अतिशय कठीण परिस्थिती, आणि परिस्थितीला दोष न देता काहीतरी करायचे. आईबापाचे छत्र हरपले म्हणून आता रडत बसायचं का? नाही. तर असंख्य असे मुलं आहे की ज्यांना सर्व सुख सुविधा, पैसा पाणी सगळ्या गोष्टी मिळतात, पण काही जिंदगीत करता येत नाही. छोटीशी कुठं नोकरी शोधायची, नोकरी करायची, ती परिस्थिती त्यांची नसते. पण आज बहीण असेल, आत्या असेल, यांनी त्याच्या परिस्थितीमध्ये, या परिस्थितीमध्ये त्याचा सांभाळ केला आणि त्यांनाही सूरज चव्हाण गोलीगत हे नाव खूप फेमस केलं. आज त्याला 5 बहिणी आहेत, एक आत्या आहे. अतिशय गरीब परिस्थिती ती. सूरज हा बिग बॉसच्या घरामध्ये पोहोचलेला आहे. आणि ज्यावेळेस बिग बॉससाठी हे मतदान झालं तर टोटल 22,000 लोकांनी वोटिंग केलेलं आहे आणि याच्यामध्ये 70% मतदान हे सूरजला झालेलं आहे. म्हणजे 69% असा तो आकडा आलेला आहे. म्हणजे जवळजवळ 15,000 लोकांनी सूरजला मत दिलं. म्हणजे विचार करा, 12,000 लोक त्याला फॉलो करताय, सॉरी 12,000 नाही 12 लाख लोक त्याला फॉलो करताय. विचार करा महाराष्ट्रातील किती मोठे फॅन फॉलोअर त्याचे आहे.
फक्त जगाला हसवता येते आणि ती कला त्यानं अवगत केली आणि त्या कलेच्या माध्यमातून आज एवढे फॅन फॉलोअर्स बनवले, स्वतः आज एक स्टार झालेला आहे. नाही तर आम्ही पडलोय फक्त इतरांना दोष देत, हे नव्हतं, ते नाही, ते नाही. मग आपलं स्वप्न तरी किती, 10-20 हजार रुपये महिन्याला भेटतील इथपर्यंत आपण स्वप्न. पण कुठलाही प्लॅटफॉर्म असू द्या मित्रांनो, सातत्य त्याच्यात असेल, 100% त्याच्यात यश मिळतं. मग तो उद्योग व्यवसाय असेल, कुठली कला असेल, यूट्यूब चॅनल असेल. आता माझंही बघा मित्रांनो, बोलता बोलता सांगतो तुम्हाला, आता आत्ता साधारणतः मी जानेवारी महिन्यापासून यूट्यूब स्टार्ट केलेला आहे. हा जे या चॅनलवरती जो व्हिडिओ बघताय याच्यावरती 0 फॉलोअर्स म्हणजे 0 सबस्क्रायबर 1 जानेवारीपासून डेली एक व्हिडिओ आपण टाकायला सुरुवात केलेली आहे. आणि आता ह्या गोष्टीला 6-7 महिने झालेले आहे. आज 6-7 महिन्यामध्ये आपले जवळजवळ आता 5,000च्या आसपास सबस्क्राईब पोहोचत आहे, चॅनल मोनिटाईज झाला आहे, चांगल्या पद्धतीने इन्कम त्याच्यावरती ग्रो होतोय. म्हणजे कुठलीही गोष्ट करत करत, आता माझा व्यवसाय सगळ्या गोष्टी मी करत करत समजा साध्य करायचं ठरवलं तर याला कन्सिस्टन्सी पाहिजे. आणि 1 तास काम करा, कुठलंही करा, पण ते सातत्यानं करा, कुठलाही व्यवसाय करा पण ते सातत्य ठेवा. आणि असंच गोलीगत सूरजने हे सातत्य ठेवलं, आज महाराष्ट्रभर लोकांच्या मनावरती राज्य करतोय. याच्यामध्ये मोठमोठे स्टार सामील झालेले आहे बिग बॉसच्या घरात. त्याच्यासाठी जो पोल एक्झिट पोल केला गेलेला आहे, वोटिंग घेतलेलं आहे, याच्यामध्ये 15,000 वोटिंग त्याला झालेलं आहे. वर्षा उसगावकर ह्या पण तिथं आलेल्या आहे, पण त्यांनाही खूप कमी वोटिंग आलेलं आहे. पुरुषोत्तम चव्हाण महाराज हे पण आलेले आहेत, योगिता चव्हाण असतील, अंकिता वलवकर असतील, त्यानंतर अभिजित सावंत असेल, असे बरेचसे कलाकार त्याच्यामध्ये सामील झालेले आहे. पण सूरज गोलीगत म्हणजे त्याची स्टाईलच निराळी, इंस्टाग्रामच्या जोरावरती आज इथपर्यंत मोठा प्रवास केलेला आहे. आणि जर सूरजचा डेलीचा इन्कम जर तुम्ही म्हणाल मित्रांनो, तो 80,000 ते 1 लाख रुपये पर डे सूरज कमवतोय. विचार करा मित्रांनो, त्यानं शिक्षण झालं असतं, कुठेतरी नोकरी केली असती तर स्वप्नातही विचार नसता केला, 10वी 12वी 15वी जरी केली असती तर त्याला 10-15 हजाराची 20 हजाराची नोकरी लागली असती. पण विचार करा, आज दिवसाला त्याचं इन्कम लाखावरती जर आहे तर मित्रांनो विचार करा सोशल मीडियामध्ये किती ताकद आहे आणि कुठपर्यंत जाऊ शकता. तर अशी ही सूरजची कहाणी नक्कीच बिग बॉसच्या घरामधील नवीन अपडेट असेल, सूरजची अपडेट असेल, परत तुमच्यापर्यंत येईल. व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल, याच्यातून काहीतरी तुम्हाला प्रेरणा मिळाली असेल तर नक्कीच व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद, thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.